चौकशीला पुन्हा एकदा तुम्ही आलेला आणि पत्नी तुम्हाला तर गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी एस चौकशी सुरू केली होती आणि त्यावेळी आम्ही योग्य पद्धतीने ते चौकशीला माहिती दिली होती त्यावेळी आमचे जबाब पण घेण्यात आले होते आणि आमच्याकडे जी उपलब्धता गेले वीस वर्षापूर्वीपासून माहिती माहिती त्याप्रमाणे जी होती ती आम्ही दिलेली आहे पत्नीने सुद्धा नावावर मालमत्ता आहे ती पण दिलेली आहे परंतु आज त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या फॉर्मॅटमध्ये माहिती मागवली ती फॉर्मॅटमध्ये माहिती आम्ही भरून आणलेली आहे आणि त्याचबरोबर वीस वर्षात जे काही जमिनीचे खरे मंट्री व्यवहार असतील खरंतर एकोणीसशे शहाण्णवपासून मी इन्कम टॅक्स भरतो आहे आणि गेले तीन विधानसभेच्या चार विधानसभेच्या निवडणुका मी लढवलेल्या आहेत आणि त्यावेळीसुद्धा मी माहिती माझ्या प्रतिज्ञापत्रात दिलेली आहे त्यानंतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा सातत्याने माहिती दिलेली आहे आणि यांच्या वेळेस कुठली खरं तर ए सी बीची एकीकडे चौकशी होत असताना ए सी बी एखाद्या गुन्ह्याची चौकशी करू शकते परंतु इन्कम टॅक्स हे त्यातले निष्ठा नसतात आणि सुद्धा माझी दोन वर्ष दोनदा स्कुटीने केलेली आहेत आणि त्यामुळे अशा सगळ्या फाईल आम्ही त्यांना घेऊन दाखवलेल्या आहेत परंतु एखाद्याला चौकशीसाठी दबाव आणायचा किंवा त्रास द्यायचा असेल तर त्यांना आपण काय करू शकत नाही परंतु त्यांना जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य मी करणार आहे आणि मी आता त्यांच्याकडे हजर होऊन त्यांना जी माहिती दिली त्याच्याविषयी वेगळी काय माहिती असेल तर ती सुद्धा त्यांना देणार आहे इलेक्शनच्या प ह्याच्यामध्ये चौकशीचा फेरा जो आहे तो थांबला होता आणि आता इलेक्शन नंतर पुन्हा एकदा हा चौकशी सिमेरा चालू झाला आहे ने नेमकं काय वाटतं याच्यामध्ये नाही खरं तर चौकशी आम्ही जी दिली आहे जी प्रॉपर्टी दिली आहे जी दिली ती तर चौकशी त्यांना पुरेशी होती परंतु काय राजकीय दबाव असेल किंवा त्यांना काहीतरी वेगळी माहिती पाहिजे असेल म्हणून त्यांनी पुन्हा मागितले आहे तर त्यांना पूर्ण सहकार्य करण्याचं पहिल्यापासून धोरण ठरवलं आहे ते आम्ही करणार आहोत तुम्ही दबाव शिवसेनेत येण्यासाठी दबाव असू शकतो नाही नाही असं काय मला कोणी कुठे या म्हणून सांगितलं नाही परंतु दबाव राजकीय दबाव असल्यामुळे अशा चौकशीवर असाल कारण आपण बघित असाल की एखाद्या ज्या ज्या लोकांच्या चौकशी झाल्या आहेत ते ते लोक त्यांच्यात गेल्यानंतर त्या चौकशा ॲटोमॅटिक बंद झाल्या आहेत गुन्हे नोंदवून सुद्धा बंद झालेले आणि त्यामुळे पण मी काय त्याच्या दबावाला लभी करणार नाही मी माझी जी माहिती आहे योग्य पद्धतीने देईन आणि माझा संघर्षाचा लढा हा सुरूच राहील सर तुमच्यासोबतच राजन सावी यांची पण चौकशी सुरू होती राजनसा शिवसेनेत किंवा भाजपला भाजपला पाहायला तुमच्या जेव्हा चौकशी झाली तेव्हा राजनसावी तुमच्यासोबत होते आता ही लढाई मला एकट्यानेच लढायची आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या ती जी लढाई असेल ती मी लढेन कोण माझ्या रचलं आणि कोण नसेल त्यामध्ये काय मोठा फरक पडणार नाही परंतु चौकशीला योग्य पद्धतीने माहिती देण्याचं काम मी निश्चित करेन सर फॅमिली म्हणजे तुमच्या मिसेसला देखील बोलवलेलं आहे त्यावरून देखील चौकशी पहिल्यांदा येतात नाही नाही त्या एकदा आलेल्या आहेत त्यांनी माहिती दिली होती आता पुन्हा माहिती मागितली असतं तर त्यांना ती माहिती देतील त्या पण त्याच पद्धतीने खमक्या आहेत त्या पण पद्धतीने चौकशीला समोरे जातील आणि योग्य पद्धतीने माहिती देऊ बरं तुम्ही म्हटलं की यापूर्वी माहिती दिलेली आहे पण पुन्हा एक वेगळा फॉर्मॅट दिला त्यामध्ये माहिती मिळते हे तफावत आहे वेगळे प्रश्न आहे की सेम गोष्टीच आहेत नाही त्यांना आता मते इथले अधिकारीसुद्धा बदललेले आहेत त्यामुळे त्यांना काय वेगळी माहिती पाहिजे असेल त्यामुळे पद्धतीने सुद्धा माहिती आम्ही देऊ ठीक आहे सर थँक्यू